बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण तेविसावे. विठोजी पाटलांचं ते बोलणं ऐकलं आणि मालोजीराव सुखावले. त्यांच्याप्रमाणेच ते आपल्या खानदानाला जपणारे दिसत होते. पाटील, जरा थोडा वेळ आपण थांबूया. तुम्ही सांगाल ती विनंती आम्ही मान्य करू. विनंती ही की आता आपण जरा चहा पाणी घेऊया, मग निवांत बोलू, नंतर भोजन चालेल. सुमित्रानं चहा पाणी आणलं. ह्या आमच्या सूनबाई सुमित्रा यांचं नाव. विठोजी पाटलांनी सुमित्राकडे पाहिलं. आकाशातील चांदणी दिसावी तशी ती त्यांना वाटली. ह्यांचं माहेर? त्यांनी चौकशी केली. ओझर, गणपतीचं ओझर. ओझरचा उल्लेख येताच विठोजीरावांनी हात जोडले. इनामदारांना ते फार भाविक वाटले. ओझरच्या पाटलांच्या काया? होय. ते ऐकलं आणि विठोजीराव जरा चमकलेच. मग बोलले, ते दरोड्यात मारले गेले तेच तर. सुनबाई तुम्ही. सुमित्रा गेली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. विठोजी पाटलांनी तिच्या तीर्थरूपांचा तो केलेला तो उल्लेख सुमित्रा नक्कीच रडणार असं वाटलं नाही. इनामदाराने तिला आत जायला सांगितलं होतं. ओझरच्या पाटलांची मुलगी तुम्ही केली, तुमच्या मुलाचं लगीन झालं म्हणायचं? होय. मालोजीरावांनी पाणी घेतलं. मग त्यांनी चहा घेतला. त्यांच्या आधीच विठोजीरावांनी चहा घेतला होता. त्यांना बोलण्याची घाई होती. त्यांच्याकडे महत्त्वाचा विषय होता. इनामदार, तुमचं घराणं नामांकित. तुम्ही खुद्द जुन्नरचे इनामदार. शिवाजी महाराजांपासून तुमच्या घराण्याला जमीन जुमला इनाम मिळाला. म्हणजे तुम्हाला आम्ही माहीत होतो तर. तुमचा दानधर्म पण माहीत आहे आम्हाला. तुमचा दानधर्म वेगळ्या क्षेत्रातला, आमचा दानधर्म वेगळ्या क्षेत्रातला. ते काही असो, आपले स्वभाव धर्म तर एकच आले. खरं आहे ते. तुम्ही आमच्याकडे खास करून आलात की? इनामदाराने मूळ विषयाला तोंड फोडलं. होय, खास कामासाठीच आम्ही आलो आहोत.
खास काम तरी आता तुमच्यापासून लपून तरी काय ठेवायचं? बोला, हा खानदानी वाडा तुमचाच आहे, बोला. म्हणूनच विश्वासाने इथे आलो. तुमच्याकडे लग्नाची मुलगी आहे, उर्मिला तिचं नाव. राजमाता जिजाऊ कन्या शाळेत शिक्षिका आहे. म्हणजे तुम्हाला आमची न आमच्या मुलीची बरीच माहिती आहे म्हणायची. होय, आम्ही तपासावरच होतो. तुमचं स्थळ आम्हाला भारी आहे हे आम्ही नम्रपणाने मान्य करतो. हा घास तसा मोठाच, पण त्यात तुम्ही वावगं ते काय केलं? तुमची मुलाची बाजू मुलाची बाजू असली म्हणून का आकाशातल्या शुक्राच्या चांदणीला हात लावता येईल? तेच आम्ही म्हणतो. खरं म्हणजे तुम्ही पाटीलकी सोडायला नको होती, पण आम्ही सर्व धर्म समभाव पाळणार आहे. पाटीलकी हा घराण्याचा गौरव आहे, सन्मान आहे, मान आहे. तो आपण जपायला पाहिजे. तो मानच आपण सोडला तर आपणाला कोण पाटील म्हणेल? ते आम्हाला आज पटायला लागले. ज्याला आम्ही पाटीलकीचा मोराचा पिसारा दिला त्याला तो पिसारा कुठं पेलवतोय? त्या पदाची शान कुठं दाखवता येते? आता हा वीस कलमी कार्यक्रमाचा पाटील बाजारपेठेत कुठं बी बसून तंबाखू चोळत बसतोय. चायला मायला सारख्या शिव्या देऊन गावात भाषणं करतोय. अंगातली कपडी बघाल तर ते चटरी पटरी शर्ट आणि काळी ती गोनपाडाची पॅन्ट. प्रांत साहेबांना त्याला पाटील केलंय. हा पाटील असा की सांज सकाळ वेशीच्या तोंडाशी चपलाने बूट सांधतोय. बाजारच्या दिवशी परगावच्या चपला बुटांना पालिश करतोय. पाटील कसा पाहिजे? तुम्हीच सांगा, ह कसा दरारा होता पाटीलकीचा? ह्या नव्या सत्ता विकेंद्रीकरणानं सरकार काय वाढून ठेवतंय कळत नाही आहे. इनामदार हुळहुळीच्या सुरात बोलले. इनामदार, सरकार करतंय ते ठीक आहे हो, पर ते पद सांभाळणाऱ्यांना त्या पदाच्या लायकीप्रमाणे वागावं. पाटील जो खानदानातला आहे त्याला असलं सांगावं लागत नाही. काय आमची चुकच झाली, पण आता काय प्रांत ऐकणार थोडंच आमचं. गेली पाटील की. बरं, तर मग तुमचे चिरंजीव? हां, त्यांचं नाव तुकोजी. शिक्षण काय त्यांचं?
बी एच्या पुढे शिकलेत. शिक्षण कुठं झालं? पुण्याला झालं. आता काय करतात? तो शेतीवर आहे. बागायती शेती आहे. ऊस, केळी, कांदे, बटाट्याची हमखास पैसा देणारी पिकं. शिवाय मोसंबी, चिकूच्या बागा आहेत. किती एकर जमीन? किती लिहिली बघा. विठोजीराव पाटलाने आपल्या कब्जाच्या खिशातून सात बाराच्या उताराचं चिठोरं इनामदारांकडे दिलं. जमीन तीस एकर होती आणि ती घरातील सहा जणांच्या नावावर होती आणि ते सहाही जण अल्पभूधारक होते. इनामदाराने विठोजीरावांकडे जरा बारकाईनंच पाहिलं. त्यांनी आपल्या जमिनीची वाटणी फारच सावधपणे केलेली दिसत होती. उद्या सिलिंग लागलं तरीही त्यांच्या जमिनीला सरकारचा कोणताच नियम हात लावू शकत नव्हता. पाटील, तुम्हाला लिहिता वाचता येतं? नाही. मग तुम्ही पाटील की अशीच अंगठे देत केली? होय. इनामदाराने ओळखलं. वीस कलमी कार्यक्रमाचं रामायण सांगून हा अनाडी पाटील प्रसन्न झाला असेल आणि त्यांचा राजीनामा गावातल्या कोणत्या तरी टगेगिरी करणाऱ्या सोशल वर्करने प्रांतसाहेबांकडे पाठवला असेल. तुमच्या घरात माणसं किती? सातबाराच्या उताराला त्या समद्यांची नाव आहेत की, वाचा. हा, विठोजी पाटील ते तुम्ही, रखुमाई पाटील तुमची मंडळी, तुकोजी तुमचे चिरंजीव, यंकोजी हे कोण? त्या आमच्या दोन मुली. ह्यांची लग्न झाली नाहीत जणू? नाही, पहिलं तुकोजीचं मग त्यांचं. पण मुलींच्या नावावर प्रॉपर्टी केली तुम्ही? हां, पण त्या अजून बिनलग्नाच्या लग्न झाल्यावर ही प्रॉपर्टी त्या कुठं घेऊन जाणार आहेत? रेकॉर्ड त्यांचं. पण मालोजीराव इनामदारांना विठोजीराव पाटलांची कल्पना लगेच आली. यांच्या गळ्यात माळ आहे, पण त्यांची व्यवहाराची भक्ती जास्त आहे. इनामदार समजा व्यवस्थित करून ठेवला आहे. कमच्या पोरापोरीला नाव ठेवाय जागा नाही. बँकेत पैसा बी जमा आहे. दागिने बँकेच्या लाकरमध्ये ठेवलेत. हो, दरोडा पडला तर ओझरच्या पाटलागत समजा दागदागिने जायला ना ग. तुकोजीराव शेतीवरच असतात? हा. यंकोजी कॉलेजला आहे मंचरला. जनानं मुक्ता त्या दोघीही बारावी झाल्यात. पुढे शिकवले नाहीत. गावात कॉलेज असतं तर शिकवलं असतं, पण मंचरला एसटीनं कोण पाठवतोय पोरीच्या जातीला? तुमच्या धर्मपत्नी त्या दिवसभर विठ्ठल मंदिरात तिथेच बसतात माळ ओढत. पोती पण वाचत बसतात. सांजेला दिवा लागला की पोती घेऊन घरला येतात.
इनामदाराने त्यांच्या घराची सारी माहिती काढली होती. घरात कोणी म्हातारं दिसत नव्हतं. विठोजीराव चांगलेच गुबगुबीत होते. गळ्यातली तुळशीची माळ त्यांना तालमीतल्या पैलवानाच्या गळ्यातल्या काळ्या दोरीसारखी दिसत होती. शेतीवर गडी माणसं असतील? हा, ट्रॅक्टर चालवायला गडी आहे. चार बैल आहेत. गाड्याच्या शर्यतीची जर्शी गाय आहेत पाच. दोन टाईम त्यांचं दूध डेअरीला जातं. गायांसाठी एक गडी आहे. रोजची रोजंदारीची माणसं इगळीच. दुधाचं रोज शंभर रुपये येत असतील. हा, ट्रॅक्टरचं उत्पन्न वेगळंच. श्रीकांतनं शेतीची लेवलिंग केल्यानं इनामदारांना ट्रॅक्टरचं उत्पन्न माहीत झालं होतं. तुमचा वाडा आहे की बंगला? वाडा होता. मग तो पाडून बँकेला बिल्डिंग बांधून दिली आहे. म्हणजे तुम्ही बंगल्यात राहता म्हणा की शेतीवर? हा. तेथे श्रीकांत येऊन सारा ऐकत होता. त्यानं कळंबच्या पाटलांची चौकशी केलेली होती. का कोण जाणे त्याला ते घराणं आवडलं नव्हतं. गावातील माणसे विठोजीराव पाटलांविषयी चांगलं बोलली, पण त्यांच्या घराण्याविषयी मात्र कुणीच बोलायला तयार नव्हतं. श्रीकांत, बोला आबासाहेब. हे पाटील कळंबचे. ऐकतोय मगापासून सारा. श्रीकांतच्या बोलण्यात उत्साह नव्हता. तर तू आज वाड्यात थांब, आम्ही जाऊन येतो. म्हणजे? आम्ही विठोजीरावांसोबत कळंबला जातो. तेही घोड्यावर आहेत, आम्ही पण घोड्यावर जातो. मला वाटतं मीच कळंबला जाऊन येतो. आमच्या मनाचा निर्णय झाला आहे, आम्ही जावं. तू महिनाभर भटकलास बस. म्हणजे तुम्ही पण मुलीच्या लग्नाच्या खटपटीत आहे म्हणा की. होय पाटील. श्रीकांत मनातून वैतागला. आबासाहेबांऐवजी तो गेला असता तर त्याने सारा गाव पिंजून काढला असता. सारी माहिती त्यानं गोळा केली असती. इनामदार जाणार ते आपल्या थाटात जाणार, थाटात येणार. गावात ते कशाला चौकशी करतात? श्रीकांत, आत जा. उर्मिलेला म्हणावं पाहुणे आलेत. विठोजीरावांना उर्मिला दाखवायची मालोजीरावांनी तयारी केली. तो निरोप उर्मिलेला द्यायचा होता. मनाप्रमाणे घराणं मिळाल्याशिवाय श्रीकांत उर्मिलेचं लग्न करायला तयार नव्हता. पण राजा प्रकरणामुळे इनामदार वैतागले होते. जवान उर्मिला वाड्यात ठेवणं म्हणजे जळती आग ठेवणं त्यांना वाटत होतं. जणू त्या आगीनं सारा वाडा जळून खाक होणार होता. त्यांचा पूर्वीचा विश्वास उर्मिलेवर राहिलेला नव्हता. उर्मिला स्वतःच्या पावलानं एकांतात त्या जातीबाहेरच्या तरुणास भेटायला जाते म्हणजे श्रीकांत उर्मिलेच्या खोलीत गेला. त्यानं थोडक्यात सारं सांगितलं. श्रीकांतला ते पसंत नव्हतं, त्यामुळे ती पण नर्व्हसच झाली. पण आबासाबांसमोर बोलायला तिला नाक नव्हतं. त्यांच्या घोड्याच्या हंटरची जखम दंडावर वन ठेवून गेली होती. उर्मिलेला पाहण्याचा कार्यक्रम संपताच विठोजीरावांनी आपल्या पिशवीतून पेढ्याचा बॉक्स श्रीकांतच्या हाती दिला. तसे इनामदार बोलले, पाटील म्हणजे तुम्हाला उर्मिला पसंत आहे? होय. आता आमच्या पसंतीचा सवाल उरला. तुम्ही आमच्याकडे जेवण झालं की लगेच मुक्कामाला चला. खरं आहे, आता आम्हाला ही वेळ दवडायचा नाही. दुसऱ्या दिवशी मालोजीराव इनामदार कळंबहून आले. ते सरळ लग्न नक्की करूनच आले. पुढच्याच आठवड्याची त्यांनी तिथी धरली. उर्मिला, श्रीकांत, सुमित्रा अवाक झाले. पण त्या खानदानी रुबाबात वाढल्या इनामदारांपुढे त्यांना काही बोलता येईना. श्रीकांत काही बोलला तर त्यांनी सरळ म्हटलंच, तुला लग्न पसंत नसेल तर लग्न झाल्यावर ये, मंडपात थांबू नकोस. काय? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.